टोमॅटोचं सार बनवण्याची ही पद्धत खूपच सोपी आहे बरं का. मोजून 10 मिनिटातच मस्त गरमागरम खमंग टोमॅटोचं सार बनवून तयार होईल. विशेषतः हिवाळ्यामध्ये हे खूपच फायदेशीर असतं. बनवायला तर अतिशय सोपं, अतिशय पौष्टिक आहे. गरमागरम भातासोबत चवीला सुद्धा अतिशय छान लागतं. फक्त 4 ते 5 टोमॅटो वापरले तरी सुद्धा कढई भरून हे सार बनवून तयार होईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 5 लाल बुंद असे टोमॅटो घेतलेले आहेत. 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो व्यवस्थित पिकलेले लाल बुंद असे असावेत, म्हणजे टोमॅटोच्या सारला सुद्धा रंग खूप छान येतो. त्यानंतर एक छोटी वाटी सुकलेलं खोबरं घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ओल्या नारळाचा वापर करू शकता. 1 इंच आलं घेतलेलं आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी चिंच घेतलेली आहे, 3 ते 4 सुकलेली लाल मिरची घेतलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नाही. आता काय करायचं, टोमॅटोच्या देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आणि या पद्धतीने टोमॅटोला असं कट करून घ्यायचं. तर हे पहा, एका टोमॅटोला असे फक्त 2 कट दिलेले आहेत. असं टोमॅटो थोडंसं कट करून घेतल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित वाफवलं जातं आणि मग टोमॅटो सार जास्त वेळ शिजवत बसायची काही गरज लागत नाही. तर सगळे टोमॅटो या पद्धतीने मध्यभागी कट करून घेतले. आता एका कढईमध्ये हे टोमॅटो काढून घेतले. आता हे सगळं आपण थोडा वेळ वाफवून घेणार आहे. वाफवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, टोमॅटो काढून घेतले आणि सुकं खोबरं सुद्धा यामध्येच काढून घेतलं. सुकलेल्या लाल मिरच्या, आलं, लसूण आणि चिंच सुद्धा काढून घेतली. टोमॅटोमध्येच हे सगळं थोडा वेळ आपण वाफवून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोच्या सारला अतिशय छान फ्लेवर येतो. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवायचं, मीडियम फ्लेमवरती फक्त 7 ते 8 मिनिटे वाफ द्यायची. 5 मिनिटातच तुम्ही पाहू शकता हे सगळं शिजायला आता सुरुवात झालेली आहे. अजून एक 2 ते 3 मिनिटे हे मी शिजवून घेते. तोपर्यंत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे ठेचून घ्यायचं. मोठं मोठंच हे ठेचून घ्यायचं, कारण फोडणीसाठी हे आपण वापरणार आहे. यामुळे टोमॅटोच्या सारला खूप छान फ्लेवर येईल. 7 ते 8 मिनिटे झालेले आहेत आणि हे पहा, टोमॅटो आणि इतर सगळं साहित्य व्यवस्थित मऊ झालेलं आहे. या कढईमध्ये असंच हे थोडा वेळ थंड करून घ्यायचं. तर हे पहा, पूर्णपणे हे आता थंड झालेलं आहे. आता हवं तर टोमॅटोची साल काढून घेऊ शकता किंवा नाही काढून घेतली तरी सुद्धा चालेल. टोमॅटोची साल जर काढून घेतली ना तर मिक्सरला व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून तयार होते. आता हे टोमॅटो असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. या पद्धतीने सगळ्या टोमॅटोची साल काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. हे पहा, सुकं खोबरं सुद्धा थोडंसं मऊ झालेलं आहे. याची सुद्धा मिक्सरच्याच भांड्यामध्ये काप करून घेतले. त्यानंतर सुकलेली लाल मिरची, आलं, लसूण सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये एक चमचाभर काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. हे जास्त तिखट नसतं पण याने रंग खूप चांगला येतो. थोडीशी मिरीपूड सुद्धा यामध्येच घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं, 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे पहा, अशी अगदी स्मूथ आणि बारीक पेस्ट याची तयार झाली. आता त्याच कढईमध्ये एक अर्धा चमचा तूप गरम करून घेतलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण आणि जिरं काढून घेतलं. तुपामध्ये थोडा वेळ हे परतून घ्यायचं. इथे मी तूप वापरलेलं आहे, तेलाचा सुद्धा वापर करू शकता. यामध्येच थोडीशी कढीपत्त्याची पाने सुद्धा घेतलेली आहेत. हे तुपामध्ये चांगलं परतलं गेलं ना की याचा फ्लेवर साराला मस्त लागतो. आता यामध्ये सगळी पेस्ट काढून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घेऊन ते सुद्धा यामध्येच काढून घेतलं. सार तुम्हाला कसं घट्टसर पातळ हवं आहे त्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता.
मला हे थोडंसं पातळच हवं आहे, त्यामुळे पाणी मी आणखी यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये आता इतर कुठलाही मसाला घालायची गरज नाही. चवीपुरतं मीठ घालायचं, गूळ घालायला मात्र विसरायचं नाही. 2 ते 3 चमचे यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा. यामध्ये टोमॅटो आणि चिंच सुद्धा आहे, त्यामुळे याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये गूळ घालायचाच आहे. सगळं चांगलं मिसळून घेतलं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त एकच याला मस्त उकळी काढून घ्यायची. टोमॅटो आणि इतर सगळं साहित्य थोडा वेळ आपण वाफवूनच घेतलेलं आहे, त्यामुळे सार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, 5च मिनिटात हे सार बनून तयार झालेलं आहे. याला चांगली उकळी फुटलेली आहे आणि हे पहा रंग सुद्धा मस्त आलेला आहे. मस्त दाटसर असं हे टोमॅटोचं सार बनलेलं आहे. गरमागरम असंच हे सूप सारखं सुद्धा पिऊ शकता. गरमागरम चपातीसोबत सुद्धा चवीला छान लागतं किंवा कुठल्याही प्रकारचा भात असू दे, साधा भात, मसाले भात, फोडणीचा भात, कुठल्याही प्रकारच्या भातासोबत हे चवीला अतिशय छान लागतं. आंबट, गोड आणि तिखट चवीचं बनतं, त्यामुळे टोमॅटो सूप सारखं सुद्धा याला असंच पिऊ शकता. सुकलेली लाल मिरची यामध्ये मी वापरलेली आहे, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. तर हिवाळ्यामध्ये 15 दिवसातून एकदा तरी असं टोमॅटोचं सार मुलांना नक्कीच द्यायला पाहिजे. तर थंडीमध्ये अतिशय पौष्टिक असणारं हे टोमॅटोचं सार एकदा नक्की करून पहा.